हाय सर्वांना, रामकृष्ण हरी मंडळी. तर कशा आहेत सर्वजण? आज आहे एकादशी. तर सर्वांना माहिती आहे आज आहे आषाढी एकादशी, मोठी महाराष्ट्रातली. तर जेणेकरून सगळ्या सगळ्या संतांच्या पालख्या आपल्या पांडुरंगाच्या दर्शनाला येत असतात. तर अशी आहे आज आषाढी एकादशी. तर आज रविवारची आलेली आहे, त्यामुळे मुलांना सुट्टी नाही, काय नाही. तर शाहू गेली बघा बैठकीला, तर मला नाही जायचं त्यामुळे मी गेली नाही. तर आज मस्त असा सगळ्यांचा उपवास आहे, तर सगळीकडे आज फराळच आहे. तर बघा तुमचा झाला का नाही चहा? तर बघा मध्येच फोन आल्यामुळे व्हिडिओ कट झाला. आणि तर इकडं बघा मी बनवले भाजी, मम्मीला सोडायला जायचं आता मम्मीला बैठकीनं, तर त्यामुळे मम्मीला पण करण्यासाठी देण्यासाठी अशी मस्त अशी काय म्हणते त्याला उसळ केली, बटाटा आणि उकडलेला आपलं शेंगदाणा दोन्ही मिक्स कुकरला लावून त्याची उसळ केली मस्त. शाबू पण भिजत घातलाय, पण मम्मीला थोडं द्यावं म्हणून केलं आहे. तर मम्मीला पण सोडायचं. आता वाजले तर सव्वा दहा. तर म्हणलं करून ठेवावं आणि डब्यात भरून तिला घालवायच्या वेळेस नेता येईल. तर झालं का नाही तुमचा फराळ? तर श्रावण आज देवपूजा केली आहे. आज काही फुलं वगैरे जास्त ठेवली नाहीत, तिने लवकर गेली त्या बैठकीला पटकन देवपूजा करून. आणि आता मग खिचडी पण आहे. आणि माझ्या मम्मीनं हे दिलं आपलं काय म्हणते खाऊ दिलेला आहे उपवासाचा, बघू शकता. तर मस्त असे लाडू दिले ती बघा, गूळ आणि शेंगाचे लाडू मस्त असं पौष्टिक दिले. आज उपवास आहे म्हणून सारखं देत असते ती करून, तिला वाटेल तेव्हा. मग आमचे पंधरा दिवसाची एकादश असते, तर ती नेहमी काळजी करत असते, देत असते करून, कारण मी कधी खिचडी करत नाही, करते असं होतं दिवसा, म्हणून मला लय माझी काळजी घेते माझी आई बरं का, भरपूर भरपूर काळजी घेते. तर आईशिवाय माया नसते खरंच, ज्याला आई नाही ना त्याला खरंच लय किंमत कळते आईची. तर आपल्याला आहे तर आपण किंमत ठेवायची आपल्या आईबापाची. तर माझ्याशिवाय तर माझ्या आईबापाला कोणच नाही, त्यामुळं माझं सगळं आईबाप सगळं सर्वस्व तेच आहेत. त्यामुळं दुसऱ्या म्हणजे मी जाती फक्त आपल्या ह्याच्यासाठी, पण तेच माझे दैवत आहेत, तेच सगळं आहे माझं. त्यांची सेवा मला बास होते तेवढीच, पण तेवढीच माझ्या हातनं घडावी सेवा, एवढंच आहे. नाहीतर काय म्हणते तर आपलं काम आपलं सगळंच. तर भरपूर अशी असते माझ्या आईची काळजी, माझ्या पप्पांची. माझे पप्पा तर माझे खूप लाड करतात, खूप म्हणजे खूप खूप. पप्पांचं फक्त म्हणलं तरी डोळ्यात पाणी येतं माझ्या. तर माझ्या माझे पप्पा लय भारी येतं, इतका स्वभाव आहे त्यांचाही आहे ना, बस विचार पण करू शकत नाही मी दुसरा. आईबापाच्या वाट आईबापाच्या गोष्टीत मी दुसरा विचार पण नाही करू शकत. उत्तम सद्गुरू ठेवा त्यांना एवढंच माहिती आहे, कारण ते इथं राहायला पण येत नाहीत माझ्याजवळ, स्वतःच राहतात त्यामुळं.
तर चला, आज आहे रविवार आणि पुढच्या रविवारी माझ्या भावाचं लग्न आहे. मस्त असं लग्नाला जायचं आहे, त्याच्यासाठी गिफ्ट बघू काहीतरी आणायचं आहे. तर चला मग भेटू पुढं. मम्मीला घालवून येते. इकडं दूध तापले मस्त असं. आणि तर बघा, कुठल्या वारीला कुठल्या देवाला जाण्यापेक्षा घरातच आपल्या सासूची, आपल्या आईवडिलांची सेवा करणं, आपल्या सासऱ्यांची, आपल्या पतिदेवांची, इथंच पांडुरंग पावतोय. तर नाहीतर घ काय म्हणते तर घरी सगळे उपाशी तळतळ करायची आणि आपण जायचं वारीला, अशी प्रत्येकजण करतात बऱ्यापैकी. तर एक कदाचित आहेत अशी आणि बऱ्यापैकी चांगलेही आहेत या जगात. तर दोन्हीकडं पण आपण मुलं बघितलं पाहिजे. तर असं नाही करायला पाहिजे. आपल्या आईवडिलांना, आपल्या सासू सासऱ्यांना उत्तम सांभाळलं पाहिजे. तीच आपले त्यांची सेवा बघून आपली मुलं पण तेच बघून आपल्याला पुढं उत्तम सांभाळणार आहे ती, एवढंच माहिती आहे. नाही आपणच त्यांना व्यवस्थित नाही वागणूक दिली का बरोबर आपले पोरं डोक्यात ठेवून तीच पुढं आपल्याला वाढून ठेवलेलं आहे. त्यामुळे असं नाही करता आपले म्हातारे झालेले आहे सासू सासरे, आई वडील, त्यांना उत्तमाचं सांभाळा. देवा ह्या देवाकडनं पण तसंच घडवून घ्या श्री सेवा आणि घरच्यांची सगळ्यांची. तर चला, आज आहे एकादशी, तर एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आषाढ एकादशीच्या. तर चला मग आता या तुम्ही पण खिचडी खायला आमच्यात मस्त असं. आता दही पण आणणार आहे तर दुकानातून. खिचडी नाही आवडत म्हणून ती आपलं उसळ केली. तर आईला पण भरते थोडी. आणि इकडं बघा खिचडी पण घातले भिजत. मी सकाळी श्रावला आवडते ना खिचडी, त्याच्यामुळं म्हणून इकडं खिचडी घातले भिजत. आणि शेंगदाणे बारीक केले आणि मिरच्या पण बारीक करून अगोदर करून घेतलं. आणि मग नंतर तर चला भेटू आपण पुढे खिचडी खायच्या वेळेस. मी मम्मीला सोडायला आले इथं. तर आमचा पप्पा काय करते तुम्हाला दाखवते गाईला. तर असं मस्त बोरीचं झाड बघा कसं बोरं लागले, छोटी छोटी नाही मोठी पण लागली. तर कसली खराब आहे ती वाटतं. पप्पा काय करताय पप्पा? होय औषध गोसडाचं. हो का, ही आमची गाई दिसते का तुम्हाला? पप्पा आमचं गोस ग काय करायला लागलाय? पाणी आहे काय ते?
हा होय, पाणी केलंय.
लय झाले तिला पहिल्यापासून जायते गोसड.
बारीक असते ती घरी.
हम्म तर ही आमची बघा कसली अहो होय अहो भरपूर आली ती बाहेर, कसली गोसड आली. मारणार नाही ना गाई मला? आणि ही बघा वर कसली तरंगायला लागली ती, बघा शाय लागली पप्पा. अहो कसं हो.
मरते ती, मरते ती बाद रुमाल.
आणि ते रुमाल कुठला घेतला? आमची बघा गाई कसली भारी आहे, कसली भारी.
आता एखादं धरणार
मग एकादशी असतेच की, धरली नाही का तुम्ही? आमच्या पप्पाने एकादशी धरली.
धरली आज धरली.
गाईचं ना कधी पण ना पाठीमागं दर्शन घ्यायचं असलं आणि ती पप्पा.
तेव्हा तर कवा तर.
हे ऊस आहे बघा मालकाचा. ही शेळी एवढी दोनच राहिली ती आता. पिल्ल इकली तिची, एक पिल्लू इकला आणि एक आलदरीला दिले बघा दुसऱ्या शेतात. आणि शेजारचे आहे तिकडं. चला जाऊ. हा नको जाते की खिचडी ती करायची. श्रावणी आले, मम्मीला घालवलं नाही आली. ही काय बॅरल ठेवायचं काय? वरती काट बघा बोराटीच. तर कसलं वारं लागतंय, तुम्हाला आवाज तरी येत असेल का नाही काय माहिती, पण भरपूर असं वार आहे. मुंग्या बघा कशा बोर पडायला लागली तर सगळी खिडकी बोर आहे, खिडकी खिडकी. हे बाथरूम आमच्या आईचं आंघोळीचं इकडं आहे ते टॉयलेट. ते पेरूचं बघा झाड कसलं भारी. काय करायला लागले? कपडे धुतले नाही त्या? धुऊ काय? धुते की धुऊ का? जाऊ का मग? जाते. भिजू घातलं का? भिजू घातलं का घालायचं?
नाही नाही, भिजू नाही.
घालत नाही भिजू भिजू. बॅरेल आहेत बघा, बॅरेल धुवून काढ. आळ्या झाल्या ते ग ह्यात उघडं ठेवल्यामुळं. अरे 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 काही आळ्या झाल्या त्या छोट्या छोट्या. तर डेंगू चिकनगुन्याची साथ आहे त्याच्यामुळं. चला मस्त गार वातावरण आहे, बस वाटतंय. तर इकडं बघा करंजाचं कसलं झाड आहे, तुम्ही बघू शकता नेहमी कधी पण आले. चला जाऊ आता घरी. मम्मी धुवायला लागले कपडे. मी झाडाचा पेरू काढला तर छोटासा आहे पण मस्त असा पिकलाय. लगेच निघाला आणि दिसलं छोटे छोटे पण पिकलेत. या खायला वास येत नाही ना त्याचा. तर बघा झालं फराळ, मम्मीकडनं आले आणि खिचडी बनवली. तर बटाटा वगैरे काय टाकला नाही. आणि श्रावू बघा आमच्या कशी डोक्याला हात लावलाय. काय झालं ग?
काय झाली बरोबर आणि म्हणते परत
काय झालं? झाली करायची फराळ ग. <laughs> आणि आमचे श्रावू बघा खायला लागले. या खायला म्हणून श्रावू काय खायला या?
या खायला शाबू,
हां शाबू आणि काय काय? दही, शाबू आणि बटाट्याची उसळ.
दही, बटाटा.
<laughs> आणि मम्मीने आणलेले लाडू तर वरतीच आहेत आणि ह्याने यायला लागले तर तर आम्ही थांबलो.
वेगळं लागते अगं शाबू,
वेगळा म्हणजे कसं
तेलकट.
होय.
खायचा तसंच तुमच्या तुझ्यामुळे मी घातलाय शाबू भिजत बघ श्राव. खरंच बटाटाच होतं करणार तर शंभू नाही शाबू करेल तेव्हा हे दोघांचं हे असते. आता शंभूच्या आठवण आली. खाली करपलेला असतो ना शाबू, तिला आवडते दोघांची भांडणं. करप्या शाबूसाठी खाली असं चिटकतो की तसा. तर या तुम्ही पण खिचडी खायला. तर याने अजून आलं नाही तर तर आम्ही पण खा मी माझ्या आत्या ती खाणार आहे, आम्ही तिघे पण. तर श्रावूला भूक लागले, उपवास धरला लेकरानं, तर त्यामुळे तिला खायला लागतेच बघा. चला मग खाऊ आम्ही पण घेतो खाऊन आल्यावर ह्याने. या तुम्ही पण खायला. तर बघा आज आहे एकादशी आणि आजचं फराळ आहे. तर पहिला मेन म्हणजे आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या फराळ कराय तुम्ही पण, आणि आम्ही पण फराळ करणार आहे. तर आज फराळीत आहे मस्त अशी बटाटा आणि शाबूची उसळ, सॉरी बटाटा आणि शेंगदाण्याची उसळ आणि शाबू सोबत, आणि हे काय म्हणतात आपला मम्मीने दिलेला शेंगदाणा गुळचा लाडू, परत बेट बटाट्याचं वेपर्स आणि मस्त असं काय म्हणतात गोड शाबू आणि दही असं आहे. असं आहे आजचा फराळ. तर ह्याने पण जेवायला फराळ करायला आलेत, आम्ही पण करणार आहे. आत्या पण यायला लागले, आत्या या फराळ कराय. तर बघा चहा वगैरे झाला, वाजले तर साडेचार आणि बघा दु दुपारी आमच्यात लाईट गेले, तर लाईट नाही, पावणे पाच वाजलेत बघा. लाईट अजिबात नाही, कधी गेली दुपारी दोनला. तर चला श्रावूला ना श्रावूच्या गावातनं शाळेच्या गावातनंच मेडसिंगीमधनं ड्रेस घ्यायचा आहे. तर चाललो आम्ही तिथं दुकान घोडके काहीतरी आहे तिथं, गणवेश मिळतो म्हणून सांगितलं सरांनी सांगोलीला, आणि परत नाही मिळाला म्हणजे रिटर्न आपला हेलपटा. तर चला चहा वगैरे झाला आणि ह्याने पण दुकानात गेले. इथं गंजी शिजवायला लागली बघा मी, कपड्याला स्टार्च करायचं आहे शाबूची. तर मग इथं आता चहा वगैरे देते आत्ताला. चहा ठेवला आणि पेलाय, तीच राहिले तेवढा चहा प्यायची. तर चला मग काढ की तेवढी.
काढी बशी.
चला मग भेटू, बघू कशी भेटतात कपडे, काय नाही कसं काय. साड्या हे पण आहेत ना दुसरा तिथं हाय दुकान शेजारी, मी बघितलं मेडसिंग नाही तर.
मला माहित नाही, मी पहिल्यांदाच चालले.
चला हा भेटू.
ही आमच्या श्रावूची शाळा आहे ती समोरची, आणि हे आमचं नवीन पी एस सी उपकेंद्र दाखव श्रावू. तर आमचं हे उपकेंद्र आहे बघा, नवीन मस्त झाले. कधी होणार आहे बिल्डिंग काय माहिती. ही श्रावणीची आमच्या मेडसिंगीचं विद्यालय बघा कसं आहे, रोड टचच आहे, जवळच आहे, त्यामुळे काय विषय नाही. गेल्यावर ते बाई संभाजीराव शेंडे बघा पाटी पण लावले, ओ काही पाटी पण लावले अशी मस्त. आणि शाळा आहे आमच्या श्रावणीची, चार किलोमीटर वाडगाव काय बघा ड्रेस नाही भेटला बर का. तर आता चला बघू सांगोल्यात भेटतोय का, इथं नाही भेटला.